महाराष्ट्र विकास आघाडीचं ठाकरे सरकार मध्यमवर्गीयांवर सूड काढत आहे. सातत्याने मी पाहतोय की राज्य सरकारने मुंबई आणि राज्यातल्या मध्यमवर्गीय नागरिकांवर एका अर्थाने वेगवेगळ्या नियमाचे आसूडच ओढले आहेत. प्रीमियर कमी करू अशा स्वरूपाची भूमिका मांडली, निर्णय तर घेतलाच नाही, पण जो निर्णय घेणार आहे त्यामध्ये व्यावसायिकाचे, बांधकाम व्यावसायिकाचे हित जास्त, ग्राहकाला दिलासा नाही. एन ए टॅक्सच्या बाबतीत सुद्धा अगोदरच्या फडणवीस सरकारने दिलेली स्थगिती उचलली आणि मुंबई आणि राज्यातील नागरिकांना निवासी भागात राहताना सुद्धा एन ए टॅक्सच्या नोटिसा परत यायला लागल्या. केवळ तेवढंच झालं नाही की म्हणून की काय, तर फडणवीसांच्या सरकारने अगोदरच्या काळात घेतलेला निर्णय क्लास टू सरकारी जमिनीवर असलेल्या गृहनिर्माण संस्था आणि नागरिकांना त्यांच्या जागा फ्री होल्ड म्हणजे मोकळ्या करण्यासाठी क्लास वन वर करण्याचा निर्णय घेतला, त्याला सुद्धा चक्क स्थगिती दिली. भाजपच्या सरकारने प्रीमियम जो त्या क्लास टूचा क्लास वन करण्यासाठी आकारण्याचा प्रस्ताव दिला होता त्यात पण कमी करण्याची भूमिका घेतली होती, पण आताच्या राज्य सरकारने धोरणाला स्थगिती दिली आहे. याचा अर्थ मुंबई आणि राज्यातील किमान पस्तीस हजार गृहनिर्माण संस्था ज्या राज्य सरकारच्या कलेक्टरच्या जागेवर वसलेल्या आहेत त्या सगळ्यांना स्वतःच्या जागा फ्री होल्ड करण्यापासून त्या ठिकाणी बंधन घालण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. मध्यमवर्गीयांवर ठाकरे सरकार असा आसूड का उठवत आहे? सामान्य नागरिकांना न्याय द्या, अन्यथा भाजप आंदोलन करील.